कोहिनूर स्कूलमध्ये आषाढी एकादशी उत्सव संपन्न. नाशिक. कोहिनूर किड्स इंटरनॅशनल स्कूल हिरावाडी व कोहिनूर International School and Junior College Adgaon नाका या दोन्ही शाखांमध्ये शनिवारी आषाढी एकादशीच्या पारंपरिक व भक्तिभावपूर्ण उत्सव साजरा करण्यात आला. संस्थेच्या संस्थापक संचालक सौ मंजिरी अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापिका प्रतिभा शर्मा, शुभदा जगताप यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून पालखी व दिंडीचे आयोजन केले. संचालिका सौ अहिरे यांनी वारीचे महत्त्व व विठोबाचे विविध रूप यावर विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी रुक्मिणीच्या भूमिकेत विराल राका व विठोबाच्या भूमिकेत उत्कर्ष पथारे यांनी आपली भूमिका प्रभावीपणे साकारत मनोगत व्यक्त केले.
हॅलो, माझं नाव उत्कर्ष दीपक पटडे आहे. मी कोहिनूर इंटरनॅशनल या शाळेत शिकतो. आमच्या शाळेमध्ये आषाढी एकादशी हा कार्यक्रम साजरा करत आहे आणि मी या कार्यक्रममध्ये विठ्ठल बनलो आहे आणि मला विठ्ठल बनून खूप आनंद झाला आहे.
हॅलो, माझं नाव वीर राकेश राका आहे. आज आमच्या शाळामध्ये आषाढी एकादशीचा प्रोग्राम साजरा केला आहे. मी रुक्मिणी बनली आहे.
पावली चालली पंढरीची वाट.
नमस्कार, मी सौ मंजिरी रवींद्र अहिरे, co founder of Kohinoor Kids International School and Kohinoor International School and Junior College. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्यावर्षी आषाढी एकादशीचा सेलिब्रेशन इथे ठेवलं आहे. त्याच्या मागचा आमचा उद्देश असा आहे की जी आपली भारतीय संस्कृती आहे ही जपली गेली पाहिजे आणि मुलांना या सर्व गोष्टींचं महत्त्व समजले पाहिजे. तर यासाठी आम्ही मुलांना विठ्ठलाचा रंग सावळाच का आहे, वारी का काढली जाते, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं देऊन त्यांचे समाधानही केलेले आहे. जे इम्पॉर्टन्स आहे ते मुलांना समजले पाहिजे, त्यासाठी आम्ही ही आषाढी एकादशीचे सेलिब्रेशन स्कूलमध्ये केलेलं आहे. त्यामध्ये मुलांनी विविध प्रकारे दिंडी काढून तिथे विठ्ठल नामाचा नामघोष करून आणि अशा प्रकारे आम्ही अतिशय सुंदर असं सेलिब्रेशन करून आणि मुलांना त्याचं महत्त्व, सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही त्यांना महत्त्व समजून सांगितलं आहे की ही गोष्ट का केली जाते. धन्यवाद.